bhanusaptami हा दिवस सूर्यदेवाला समर्पित मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील सप्तमी तिथी जेव्हा रविवारी येते तेव्हा त्या दिवशी bhanusaptami असते. भानुसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करण्याचा नियम आहे. सूर्यदेवाच्या कृपेने माणूस निरोगी आणि आनंदी राहतो. या दिवशी लोक भानुसप्तमीचे व्रत देखील करतात. यामध्ये मीठ वापरण्यास मनाई आहे. या दिवशी जप आणि तपश्चर्या केल्याने साधकाला व्यवसायात यश मिळते आणि करिअरमध्ये अभूतपूर्ण प्रगती होते असं म्हणतात. यंदा आठ डिसेंबरला हा शुभ दिवस आला आहे. यासाठी काही उपाय केले तर आपल्या जीवनात यशस्वी होण्याचा मार्ग सुखर होतो असं म्हणतात. bhanusaptami व्रत करण्याची एक पद्धत आहे. यासाठी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करून सूर्यदेवाला लाल फुलं, चंदन, अखंड मिश्रित जल अर्पण करावे. यानंतर आदित्य हृदय स्तोत्र किंवा सूर्य चालिसा पठण करावे. त्यानंतर सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करावा. तसेच सूर्यदेवाची आराधना करून सुखी व आनंदी जीवनाचा आशीर्वाद मागावा. संपूर्ण दिवस फक्त फळेच खावीत. या दिवशी मिठाचे सेवन करू नये. काही लोक सूर्योदयानंतर पारण करतात तर काही लोक दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर पारण करतात. ते आपल्यावर अवलंबून असतं. ज्या व्यक्तींना शक्य असेल त्यांनी या काही उपायांचा देखील अवलंब करावा. सकाळी स्नानानंतर सूर्याला जल अर्पण करावे. तांब्याच्या लोट्यात पाणी, लाल फुलं आणि तीळ मिसळून अर्घ दिल्याने सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. यामुळे आत्मविश्वासही वाढतो आणि कामात यश मिळते. या उपायामुळे आरोग्य सुधारते, मानसिक शांतता मिळते आणि अडथळे दूर होतात. तसेच भानुसप्तमीच्या दिवशी आदित्य हृदय स्तोत्र वाचल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. यामुळे संकटांवर मात करता येते आणि मन शांत राहते. सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी गहू, गूळ, तांब्याची भांडी, लाल वस्त्र किंवा सोन्याचे दान करावे. यामुळे जीवनात अडचणी कमी होतात आणि यशाचा मार्ग सुकर होतो. या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करणे शुभ मानले जाते. हा रंग ऊर्जा आणि आत्मविश्वासाचे प्रतीक आहे, ज्यामुळे कार्यक्षेत्रात यश प्राप्त होण्यास मदत होते. ओम हाम ह्रीम हौम सह सूर्याय नमः या सूर्यमंत्राचा कमीत कमी एकशे आठ वेळा जप करावा. हा जप तुमच्यात ऊर्जा आणि यशस्वी होण्यासाठी आवश्यक प्रेरणा निर्माण करतो. या दिवशी व्रत ठेवल्यास सूर्यदेव अधिक प्रसन्न होतात. फळाहार घ्यावा आणि दिवसभर सकारात्मक विचारांवर भर द्यावा. यश मिळवण्यासाठी भानुसप्तमीच्या दिवशी एक सकारात्मक संकल्प करावा. सूर्यदेवाची कृपा तुमच्या संकल्पनांना यशस्वी करते असं सांगितलं जातं. आपल्या घरात पूर्व दिशेला सूर्याचे चित्र किंवा प्रतीक ठेवावे. हे घरात सकारात्मकता वाढवते आणि तुम्हाला यशप्राप्तीचे आशीर्वाद देते. शेवटी सूर्यदेवाला मिठाई आणि फळे अर्पण करावीत आणि नंतर त्याचा प्रसाद वाटप करावा. जर तुम्हाला सूर्यदेवाची कृपा मिळवायची असेल तर तुमच्या भक्तीनुसार गरिबांना दान करावे.
bhanusaptami हा दिवस यशस्वी जीवनासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी सूर्योपासना, दानधर्म आणि सकारात्मक क्रिया केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात आणि यशाचा मार्ग मोकळा होतो. त्यामुळे या दिवशी अवश्य उपासना करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.